हॅलो नमस्कार, मी अश्विनी, अशूची दुनियामध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आशा करते स्वस्त आणि मस्त असाल. तर हा तीन तारखेचा व्हिडिओ आहे, तीन एप्रिलचा. चार तारखेला आम्ही गेलो होतो मुंबईला, पण तिथे गेल्यानंतर खूप गडबड होती आणि व्हिडिओ शूट करून ठेवले होते पण एडिट करता आले नाही. तर आता परत येऊन मी हे सगळे व्हिडिओ एडिट करून घालते आहे. तर तीन तारखेला आमची चालली होती सगळी तयारी आणि किशनजी न येणार नव्हते, मी आणि सिमरनच जाणार होतो. तर सगळं घर स्वच्छ आवरून जायचं होतं. आपल्या बायकांचं काम असतं की जाण्याआधीसुद्धा काम पूर्ण घर स्वच्छ करावं लागतं आणि आल्यासुद्धा आल्यानंतरसुद्धा. तर आज आहे वास्कोला शिगमो, तर सिमरन तिथे चालली आहे आणि माझी थोडी घरातली कामं चालू आहेत.
The next day.
तर सकाळचे आता वाजलेले आहेत साडेपाच आणि मी उठली होती लवकर, कारण की आमची आम्हाला साडेसातपर्यंत मडगावला ट्रेन पकडायला जायचं आहे, तर टिफिन घेऊन जायचं आहे. तर इथे मी बनवते आहे व्हेज पुलाव. आम्ही विचार केलेला चपाती भाजी, नंतर विचार केला एकच काहीतरी करूया. तर इथे पुलाव बनवायला घेतला, एकीकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर फटाफट फक्त एक कसं होईल की पटकन होऊन जाईल ना पुलाव, म्हणून आम्ही एकच म्हणजे कुकरमध्ये डायरेक्ट पुलाव बनवून घेतला. आणि व्हेज पुलाव खरंच कधीही खायला चांगलाच वाटतो.
मस्त पूजा वगैरे झाली, पूजा वगैरे केली मस्त आणि व्यवस्थित घर सगळं टाप टीप करून आता बघूया घर आल्यावर ह्याची काय हालत होते. सगळं सामान गेलं आणि मेन मोबाईलच घरी विसरून गेली. हां, नशीब शिड्या उतरल्या उतरल्या आठवलं. बाय बाय घर.
मुंबईला मी, कोमल आणि सिमरन आम्ही तिघे जाणार होतो. तर इथे किशनजी आणि भाभी आम्हाला मडगाव स्टेशनला सोडायला येत आहेत. तर भाभीबरोबर मी गाडीवर बसेल आणि एका गाडीवर ते तिघं बसणार आहेत. तर सकाळी पोलीस नसते म्हणून ट्रिपल सीट जाऊ शकता आणि क्लायमेट पाहू शकता, एकदम मस्त वाटतंय.
रो रहे हो किसी ना रो, हम आ जाएंगे जल्दी.
तर आम्ही ज्या ट्रेनने जाणार होतो मांडवी एक्सप्रेस, ते प्लॅटफॉर्मला आली होती आणि आम्ही जागासुद्धा पकडली आमची सीट वगैरे. आणि ते भाभी निघाली होती कारण की तिला कुठे जायचं होतं बाहेर. किशनजी थांबले होते. तर इथे ज स्टेशनलाच ना कॅन्टीन आहे, जिथे आपल्याला सगळं साऊथ इंडियन नाश्ता वगैरे मिळतो. तर आम्ही हे घेतलं, मेंदूवडा आणि समोसा घेतला होता सिमरननी. तर तो आधी खाल्ला कारण की आम्ही नाश्ता न करताच आलो होतो आणि ट्रेनला अजून सुटायला वेळ होता, सव्वा नऊचा टायमिंग आहे.
अजून ट्रेन सुटली नाही हो. बाय.
मिस you. रडू नका तुम्ही, रडते.
आप काले दिख रहे हो.
फायनली साडेदहा वाजता आम्ही दादर स्टेशनला पोचलो आणि आता इथून लोकल पकडून आम्हाला जायचं आहे भाईंदरला. आणि आमचं तिकीट कन्फर्म नसल्यामुळे आम्ही जनरल डब्यातून आलो होतो आणि अक्षरशः कमरेची वाट लागली होती आणि खूप गर्दी होती. तर खूप थकल्यामुळे आम्ही घरी जाऊन काही व्हिडिओ शूट केला नव्हता. बस असं वाटत होतं की कधी एकदा घरी पोचतोय आणि झोपतोय.
The next day.
फ्रायडेला पप्पांचं ऑपरेशन होतं. तर हे मीरा रोडचं Hospital आहे भक्ती वेदांत. तर इथे त्यांना सकाळी सहा वाजता ॲडमिट करून घेतलं होतं आणि संध्याकाळपर्यंत त्यांचं म्हणजे दुपारी ऑपरेशन स्टार्ट केलं ते संध्याकाळपर्यंत चाललं. आणि इथे असा I D दिला जातो, तर त्यां याच्याशिवाय आपण म्हणजे त्यांना भेटू शकत नाही आणि एक एकच माणसाला जाऊन देतात. तो ऑपरेशन थिएटरमधून पप्पांना जस्ट आता इथे शिफ्ट केलं होतं आणि मी बसली होती बाहेर, कारण की त्या त्यांचं ड्रेसिंग वगैरे चाललं होतं आणि मी जास्त काही या दिवसात शूट केलं नाही, कारण की हॉस्पिटलची धावपळ चालू होती. तर हे सेकंड डेचा व्हिडिओ आहे. सेकंड डे पप्पा नॉर्मल होते पण झोपून होते, कारण की त्यांना काहीच खायला प्यायला दिलं नव्हतं, पाणीसुद्धा दिलं नव्हतं. तर झोपून होते ते आणि मी बसली होती त्यांच्या बाजूला, नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. हॉस्पिटलच्या कॅन्टीनमध्ये जाऊन मी हा एक उत्तप्पा खाल्ला, म्हणजे मला जेवायची गरजसुद्धा लागली नाही, एवढा हेवी होता तो.
कोण आहे तू? हा दीदी आहे तू? ओळखली? हा कोण आहे तू? दीदी? मी कोण आहे? चला शानू, शानू आहे तू? कोण आहे मी? कोण आहे सांग, सांगा कोण आहे, कोण आहे सांग. हा पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, मग पप्पी दे सानू, पप्पी दे ग भाऊ, खाऊ पप्पी दे गो. हे आहेत आमचे घरातले आळशी माणसं
आमच्याकडे आली भरकटलेली सर्व
आणि ही गोव्याची जुनी माणसं.
आणि नवीन माणसं. आला पाणी आला कोण?
तर ही आहे माझी बहीण सुप्रिया, माझ्या नंतरची आहे, म्हणजे सेकंड नंबरची. आणि ह्या तिच्या दोन मुली आहेत ट्विन्स, तर ह्या जुडवा आहेत. आणि ही आहे मामाची मुलगी आणि ह्यासुद्धा ट्विन्स आहेत. तर हिची आणि एक बहीण आहे, ती घरी आहे. तर रात्री जेवल्यानंतर आम्ही आलो होतो आईस्क्रीम आणि सोडा प्यायला. तर हे आमच्या एरियातलं एकदम फेमस सोडा शॉप आहे. तिथे म्हणजे प्रत्येक सीझनला गर्दी असते.
आज आहेत संडे आणि हॉस्पिटलचा तिसरा दिवस. तर मम्मी, भाऊ आणि माझी आमच्या तिघांची अशी ड्युटी लागली होती पप्पांजवळ थांबायची. मम्मी नाईटला थांबली होती तर तिला घरी पाठवलं आणि मी संध्याकाळपर्यंत थांबली. आणि घरी गेल्यानंतर मग इथे महिनी माझ्या बहिणीने बनवले होते एकदम गरमागरम मस्त मोमोज आणि खरंच ते खूप टेस्टी होते, मजा आली खायला.
बाबा, आपण केक बाबा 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 केक आले, केक केक आले, केक केक आले, केक आले.
आता ही चप्पल शोधायला चार तास लागले.
अगं माझा हात सोड. अगं तुझा डॉल केक डॉल
आहे मी चप्पल देईन तुला सिमरन.
झाला पसरला.
सिमरन नाव तिला आतमध्ये घेऊन जा, काय
तुला आहे?
ए बघ, ए बघ, सानू आहे व्हिडिओ मध्ये. वा वा, हे बघ, हे बघ.